हॅलो, डॉक्टर अजित नवले साहेबाला फोन लागला ना?
हां, बोला. हो हो हो.
डॉक्टर साहेब, आता आपल्या इकडं पंतप्रधान येऊ लागले होते, तर तुम्ही का मग विरोध करीत होते त्याला? एक तर आपल्याकडं कोणी येत नाहीत लोक, आता इकून तिकून यायला लागले ते, तर मग त्यांना विरोध कशामुळं?
<laughs> हां. नाही, पंतप्रधानांना त्यांच्या येण्याला आपला काही विरोध नव्हता. कसं आहे, आता ते ज्या भागात येत आहेत, नाशिकचा पट्टा आहे.
हो,
नाशिकच्या पट्ट्यामध्ये आमचे सगळे जे शेतकरी आहेत त्यांचं जगण्या मरण्याचं साधन तुम्हाला मी सांगतो, शेतीमधून निघणारा कांदा आहे.
बरं. मग डॉक्टर साहेब, कांदा तर आम्ही इकडं बी लावतोच ना, पण आम्ही कुठे विरोध केला त्यांना?
हो ना, हो. हो हो हो, नाही तुम्ही लावता, परंतु मग तेच म्हणणं होतं की त्यांनी जे धोरण घेतलं त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्याच नाही तर देशभरातल्या सगळ्याच कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालं.
हां. हं, हं. बरं.
त्यांनी जी निर्यात बंदी लादली, अगोदर त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये निर्यात कर लादला आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याचं, सगळेच कांदा उत्पादक शेतकरी म्हणजे नाशिकचे असू देत, नगरचे असू देत, सोलापूरचे असू देत, नाहीतर अजून कुठल्या महाराष्ट्र कर्नाटकाचे असू दे, तर त्यांच्याबद्दल त्यांनी बोललं पाहिजे.
हं, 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 हं,
आणि बाबा आम्ही हे शेतकऱ्यांच्या बद्दल घेतलेली कृती हिचा जो वाईट परिणाम झाला आहे तर त्याच्याबद्दल त्यांनी बोलावं आणि काही त्याचा चूक जी झालेली आहे किंवा ज्याच्यामुळे त्रास झाला आहे शेतकऱ्यांना त्याच्याबद्दल दिलासा देण्यासाठी काही घोषणा करावी, अशी साधी मागणी होती.
हं, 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 हं. पण
त्यामुळे आपण म्हणालो की बाबा तुम्ही या, स्वागत आहे तुमचं, पण आलात आहात आमच्या भागात आणि आम्ही कांदा उत्पादक शेतकरी आहोत तर कांद्यावर बोला.
हं,
आणि निर्यात बंदी लादली त्याच्यामुळे अहो शेतकऱ्यांच्या पोरांची लग्न होईना साहेब आमच्या इकडे, असं काय करता तुम्ही?
हं, हं, हं.
म्हणजे आपण अहो काय होतं हे बघा, आपण काय शेतकरी आपण काय करतो साधारणपणाने, बाबा हे कांद्याचं पीक येईल, मग याच्यातून मग हे आजारपणाचं काही करूया, लेकीबाळीचं लग्न करूया, पोराचं लग्न करूया, किंवा मग कोणी उसने पासने पाहुण्यांकडून घेतले ते देऊया, कर्ज फेडूया, काहीतरी आपण ठरवतो ना.
तुमच्याकडं काय, आमच्याकडं पण नाहीत होत. हं, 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 हं. हो.
आणि मग यांनी अचानक झोपेतून उठायचं आणि आज काय निर्यात बंद, उद्या काय कर वाढवला, परवा दिवशी काय अजून काहीतरी झालं.
हं, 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 हं.
अहो शेतकरी मरून जातो त्याच्यामध्ये.
नाही, पण आता आता हे झालं डॉक्टर साहेब, मग आता ते एवढे मोठे तर सगळा देश चालविते, तर त्यांना कळत असेल ना की बाबा शेतकऱ्याचं हित कशात आहे काय आहे.
गावागावातले शेतकऱ्याची पोरं साहेब. हा
ते आता नेहमी म्हणतात का नाही, मी शेतकऱ्यासाठी अमुक केलं तमुक केलं, मग म्हणतात ना.
हा, मग आपलं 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 तेच म्हणणं आहे की बाबा आम्ही अडाणी शेतकरी आहोत, तर हे जे तुम्ही कांद्याची निर्यात बंदी करता, वारंवार कांद्याचे भाव पाडता, शेतीमालाचे सगळेच भाव पाडता, हा कधी साखर आयात करता, कधी दुधाची पावडर आयात करता, हा तर बाबा तुम्ही हे का करता, हे आम्हा अडाणी शेतकऱ्याला आल्याच आमच्या भागात तर समजून सांगा बुवा, आहे की नाही?
हां. हं, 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 हं.
<laughs> अशी गंमत आहे ना ती.
पण आता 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 आताचा टाइम काय असं शेतकऱ्याच्या अडीअडचणी सांगायचं आहे का? आता एवढं मोठं आता असं जश्न चालला आहे सगळ्या, म्हणजे जश्न म्हणण्यापेक्षा उत्सव, जश्न म्हणल्यावर बी पुन्हा घोळ व्हायचा. एवढा उत्सव चाललाय, तर ह्या उत्सवामध्ये ह्या बारीक सारीक गोष्टीवर कसं बोलते ना हो ते डॉक्टर साहेब?
अहो राजे, तीच तर आपले तुमचं आमचं दुर्दैव आहे ना.
हं.
म्हणजे शेतकरी बापाचा दररोज तुम्हाला मी सांगतो गळफास गळ्याला आहे.
हं.
तुम्ही मराठवाड्याचे आहात, विदर्भाचे आहात, जरा बघा तिथे ज्यावेळी मयत उठते बापाने आत्महत्या केल्यानंतर, त्यावेळी त्या शेतकरी पोराला, त्याच्या आईला, त्याच्या घरच्यांना काय वाटत असेल हो साहेब?
हं. हं. हं.
आणि मी तुम्हाला सांगतो, हा काय तुम्ही म्हटले तसं खूप उत्साह वगैरे चाललेला आहे आणि तांदूळ वाटताय हो, ते अक्षदा म्हणतात त्याला.
हं. हो, हो.
हा, तो तांदूळ उत्पादक शेतकरी, तो धान्य उत्पादक शेतकरी आत्महत्या करतो, आचके देतो, रोग्यावर पितो, विषारी बाटली पितो, त्यावेळी त्याच्या लेकीला काय वाटलं असेल, वाटत असेल.
हो. हं, हं.
आणि ते काय आत्ता थांबलेलं नाही ना.
हं.
आपलं तेच म्हणणं आहे की उत्सव जरूर करा, कोणाला कोणाची सेवा करायची आहे, पूजा करायची आहे, व्यक्तिगत भावना आहे त्या, नाही का?
हं, हं. हं, हं, हं.
कोणाला राम मानायचा आहे, कोणाला रहीम मानायचा आहे, तो व्यक्तिगत ज्याला त्याला अधिकार आहे, ते तुम्ही नक्की करा.
हं.
हा, तुमच्या घरात करा, व्यक्तिगत पातळीवर करा, त्याचा राजकारणाशी काही संबंध येऊन देऊ नका.
हं, हं. हं. हं.
आणि राजकारणाशी ज्याचा संबंध आला पाहिजे ते मुद्दे आहेत, शेतीमालाचे भाव आहेत, आपला रोजगार आहे, आपल्या नोकऱ्या आहेत, आपल्या लेकरा बाळांचे व्यवस्थित आरोग्याचे प्रश्न आहेत, हे राजकारणाचे मूळ प्रश्न आहेत, याच्यावर राजकारण करा.
हं. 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 हं.
अहो, त्याच्यावर कोणी काही बोलायलाच तयार नाही.
बरोबर आहे. आता डॉक्टर साहेब, आता तुम्ही जे शेतकऱ्याची एवढी बाजू घेऊन, कळकळ घेऊन ते त्यांना आव्हान केलं की आमच्या संग चर्चा करा, हे करा, ते करा. आता तुम्ही सगळ्या शेतकऱ्याचे प्रतिनिधी होते ना, मग आता शेतकरी काय तिथं काही ऐकायला गेलेच नाही का त्यांचं?
नाही नाही नाही, मी तर असं म्हटलो आमच्याशी चर्चा पण करायची काही गरज नाही. आपण तर लई छोटी माणसं, आम्ही <laughs> नाही नाही, आम्ही एवढंच म्हणालो की तुम्ही येताय तर तुम्ही तिथे भाषणं तर करणार, मग जरा कांद्यावर पण बोला.
बरं, हां, ते ते बी म्हणणं नव्हतं ना तुमचं? हां. हां. हो.
आणि आम्हाला बोलू नका, पण जे कोणी ऐकायला येतील आणि जे प्रेसवाले येतील त्यांच्या मार्फत का होईना आम्हाला कळू द्या की बाबा कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी तुमचं असं काय घोडं मारलं होतं की तुम्ही अगोदर कर वाढवला आणि नंतर निर्यात बंदी लादली आणि कांदा उत्पादक शेतकऱ्याला खड्ड्यात घातलं.
हं. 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 हं.
तर बाबा आम्ही तुमचं काय वाईट केलं होतं?
हं, हं.
या नाशिकच्या मतदारसंघातून साहेब भाजपचेच लोकांना निवडून दिलं ना तिथल्या लोकांनी.
हं, हं.
आज खासदार अजूनही भाजपच आहे.
हो, हो, हो.
हा, मग आम्ही काय वाईट केलं होतं तुमचं की तुम्ही त्या ठिकाणी आणि महाराष्ट्रभरातून आणि देशभरातून तुम्हाला एवढे खासदार दिले ना लोकांनी निवडून, एवढं सत्ता दिली, एका चायवाल्या असणाऱ्या माणसाला देशाचा पंतप्रधान बनवलं, हा मग एवढं सगळं तुम्हाला दिलंय तरी पण तुम्ही शेतकऱ्यांच्या बद्दल असं का करता बुवा?
हो, हो, हो. हं, हं. हो, हो. हो. हं, हं, हं.
हे आम्हाला दोन शब्दात सांगा, आम्ही अडाणी माणसं आहोत.
हं, हं. हं, हं. हं.
काय चुकलं आमचं?
पण त्यांना काही नुसत्या शेतकऱ्यांनी थोडंच मतदान केलेलं आहे.
<laughs> नाही नाही, त्यांना या देशातल्या युवकांनी पण मतदान केलं, त्यांना ते नोकऱ्या देणार होते साहेब.
हं, मग? हं. हो.
हा, आता किती नोकऱ्या निर्माण केल्या तुम्हाला आकडा माहिती. या देशातल्या महिलांनी त्यांना मतदान केलं कारण निर्भया प्रकरण झालेलं होतं आणि महिला असुरक्षित होत्या.
हं. हं.
मग आता महिला किती सुरक्षित झाल्या हे आपल्याला दिसतं आहे.
हं, हं. ते बृजभूषण सिंगला विचारा ना किती महिला सुरक्षित झाल्या.
या देशातल्या किती सुरक्षित, अगदी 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 खरं, अगदी मनातलं बोलले भाऊ.
मग? हं.
काय पाहिलं बघा ना, आपल्या कुस्तीपटू असणाऱ्या त्या लेकी आहेत, त्यांना मेडल परत करावीची वेळ आली, कुस्ती सोडायची वेळ आली.
हो,
अरे आणि त्याला तुम्ही म्हणजे अगदी नाविलाज झाला, निवडणुका डोळ्यासमोर आल्या म्हणून नाविलाज असतो तुम्ही त्यांच्यावर कारवाई करू लागले. परंतु म्हणजे हे हे काय शेतकऱ्यांचंच दुखणं नाहीये. हे बघा, काम करणारा, कष्ट करणारा जो सगळा घटक आहे ना, तो सगळाच तुम्हाला मी सांगतो शेवटच्या आचक्या देतोय अक्षरशः. तुम्ही जर गावात आलात ना, मी तुम्हाला सांगतो, मी महाराष्ट्रभर हिंडतो, तरुण पोरांच्या हाताला काम नाही साहेब, अत्यंत वनवन करीत गावामध्ये बसलेले असतात पारावर. आणि म्हणजे त्यांच्याशी तुम्ही बोला, लग्न होत नाहीये, नोकऱ्या मिळत नाहीये, रोजगार नाहीये, शिक्षणाचं वाटोळ झालेलं आहे अत्यंत. म्हणजे तुम्हाला मी सांगतो, ते बच्चू कडू सुकाणू समितीत आम्ही एकत्र फिरायचो, ते भाषण करायचे. आता ते गेले तिकडच्या बाजूला, आता मला माहित नाही त्यांची भूमिका, मित्रच आहेत माझे ते. पण ते म्हणायचे की हे लग्न न झालेली पोरं आहेत ना साहेब, हे चालते फिरते बॉम्ब आहेत म्हणायचे, आणि ते कधी फुटतील आणि त्याचा उद्रेक होऊन स्वतःला सुरक्षित समजणारे उच्च वर्गीय आणि मध्यमवर्गीय यांच्या सुरक्षेचे प्रश्न किती भयानक निर्माण होतील हे सांगता येणार नाही. अशी मांडणी करायची बच्चू कडू आम्हाला पटायची, तुम्हाला सांगतो.
हो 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 हो.
घ्या ना तुम्ही त्या पोरांची.
पण आता डॉक्टर साहेब, ते जरी चलते फिरते बॉम्ब असले तरी आपले जे नेतृत्व आहे, शीर्ष नेतृत्व देशाचं, त्यांना त्याची वात कशी काढून घ्यायची हे नीट माहिती आहे ना. ते फुटणार नाही त्याची काळजी, म्हणजे बारूद तसाच राहील ना आतमध्ये, फक्त वात काढून घ्यायची.
कसं आहे भाऊ, त्यांना बरोबर माहिती आहे ना की तुम्ही शेतीसाठी मोर्चा काढा, शेतीभावासाठी काढा, दुधासाठी काढा, ऊसासाठी काढा, रोजगारासाठी काढा, सुरक्षेसाठी काढा, तुम्ही वाटेल ते लढा. आम्ही बरोबर निवडणुकीच्या अगोदर बरोबर देव, धर्म, पाकिस्तान, भारत, हिंदू, मुस्लिम हे एवढं एकदा केलं की तुम्ही किती पण उठाबशा काढा, 2 मिनिटांमध्ये आम्ही चकाट साफ करून टाकतो सगळं. आणि एकदा मी तुम्हाला सांगतो, भूल दिली या सगळ्या गोष्टींची की सगळ्या यातना बितना लोक विसरून जातात हो साहेब.
हो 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 हो.
त्या प्रकारची, आणि त्याच्यासाठी साधनं किती, हे सगळा मीडिया तुम्ही जर उघडून पाहिला, खूप अपवाद सोडले तर शेतकऱ्याच्या गोष्टी येतात साहेब. अपवाद सोडले तर तुम्हाला मी सांगतो ह्या सगळ्या ह्या शेतकरी आत्महत्या, बेरोजगारीचे प्रश्न, पण बाकी काय चाललंय? अहो आम्ही एखादी कॉमेंट करू द्या, तुम्हाला सांगतो, एखादी पोस्ट टाकू द्या व्हॉट्सअपवर विरोधात, तुम्ही खालच्या कॉमेंट बघा तुम्ही साहेब.
आणि आता आपल्या बोलण्याला काय लई चांगलं येते ना असं वाटतं काय तुम्हाला?
नाही, त्याचं तर काय सांगायचंय. अहो धार्मिक मुद्दे धर्मगुरू पाहून घेतील ना. मी म्हणतो धर्माचा प्रचार करायचा आहे, कोणता धर्म चांगला आहे, कोणत्या धर्मामुळे
धर्मगुरू तर येईनात ना तिथं, मग काय करायचं?
तर त्यांना पण कळतं ना हे राजकारण आहे म्हणून. This is a political thing ना.
हं.
त्यांना पण कळतं ना साहेब, असं काय करता?
हं, हं.
हां, ते काय म्हणाले शंकराचार्य मला माहित नाही, मी त्या क्षेत्रातला नाही, परंतु मी जे ऐकलं पाहिलं तर ते म्हणाले की बाबा धर्म ही वेगळी गोष्ट आहे, राजकारण वेगळी गोष्ट आहे.
हं, हं. हं. हं, हं.
मी पण तेच म्हणतोय, आम्ही पण तेच म्हणतो. आमचा काही धर्माला विरोध नाहीये, रामाचं मंदिर बांधायला विरोध नाहीये, कोणाला मशीद बांधायची असेल त्यांना आपला विरोध नाहीये, आणि कोणाला देव मानायचं नसेल त्याला सुद्धा आपला विरोध
हं, हं. हो, हो. हा, ज्याला रिकामा वेळ असेल त्यांना जाऊन बसावं, काय हरकत नाही त्याला जर.
नाही. रिकामं असं नाही, माणसा
म्हणजे पोट पोट भरल्यानंतरच्या गोष्टी आहेत ना सगळ्या त्या आता.
नाही तसंही नाही.
हं.
कसं आहे की ह्या सगळ्या व्यवस्थेनं इतके नागवलेत लोकांना, इतकं हतबल केलेलं आहे की त्या हतबलतेवर उपाय शोधण्यासाठी माणूस धडपडतोय आणि त्याला वाटतं की बाबा कोणीतरी एक सुपर पॉवर असेल ती आपल्याला मदत करेल.
मग? हं. हं. हं.
हा मानसशास्त्रीय भाग आहे, आम्ही काही तो नाकारत नाहीये, त्याची गरज पण नाकारत नाही.
हं. हं. हं.
हां हां, ते खरं आहे खोटं आहे तो भाग वेगळा, त्यांनी खरोखर प्रश्न सुटणार आहे का, हातबलता कमी होणार आहे का, तो पण भाग वेगळा.
हं. हं. हं.
पण लोकांना आज त्याचा आधार वाटत आहे तर तो हा मग ते त्या पातळीवर त्याची गरज आहे असेल तर ते करावं, ज्याला करा वाटत असेल त्यांनी ते करावं.
पण गुंतून तर राहतेत ना पण त्याच्यामध्ये निदान. हं, हं.
फक्त त्याचा दुसऱ्याचं शोषण करण्यासाठी आणि राजकारणासाठी त्याचा वापर करू नये.
हं.
हा, धर्म धर्माच्या जागेवर ठेवावा, श्रद्धा श्रद्धेच्या जागेवर ठेवावी.
हं. हं. होय, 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 होय.
<laughs>
डॉक्टर, मी राजकुमार तांगडे, ॲग्रोवनच्या podcast चा हा कार्यक्रम आहे आणि याच्यातून प्रत्येक शेतकरी आणि हो ज्याची संवाद, आणि मी तुमचा खूप मोठा चाहता आहे.
बरं, अच्छा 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 अच्छा. अरे मी तुम्हाला पाहिलंय ना, तुम्ही ते हे शिवाजी अंडरग्राऊंड, अरे यार मग आपण अकोल्याला ते नाटक झालं त्यावेळेस किती आम्ही सगळेजण उत्साहाने सामील झालो.
मी कारण मागच्या अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला, हो, मी त्याचा लेखक. हो, हो. हो, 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 हो. हो, हो.
<laughs>
आणि मी त्याचा लेखक त्या नाटकाचा आणि कलाकार पण, त्यात काम पण करतो.
हो, अच्छा अच्छा, क्या बात है, क्या बात है.
आणि हो, आणि आम्ही सगळे शेतकरीच आहोत, मुलं त्यात काम करणारी सगळी आमची जी टीम आहे.
अरे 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 पण हे सरप्राईज आहे यार. <laughs>
<laughs> आणि खरं तर मी तुमचा खूप मोठा चाहता आहे. अशा वादळामध्ये तुम्ही दिवा लावण्याचा प्रयत्न करताय आणि ती मोठी गोष्ट आहे.
अरे नाही यार, नाही, असे खूप लोक आहेत, आपण खूप छोटे आहोत.
हो, हो, नक्कीच, नक्कीच, नक्कीच आहे.
<laughs>
आणि त्याच्यामुळेच हे सगळं टिकून आहे आणि त्याच्यामुळेच हा आशावाद आहे.
हो सर, हो सर.
या जरी समजा कसं असतं की मांजर जरी डोळे मिटून दूध पित असली तरी सगळं बाकी जग डोळे झाकलेलं नसतं.
हो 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 हो
काही जरी लोक याच्याकडे दुर्लक्ष करत असतील तरी त्यांचा अंतरात्मा जो आहे तो त्यांना कुठेतरी टोचणी देत असेल की आपण या शेतकऱ्यावर अन्याय करतोय, अत्याचार करतोय आणि हा त्याची जाण नक्की होईल.
हो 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 हो.
डॉक्टर, तुमच्या लढ्याला आमच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
<laughs>
तुम्ही छान वेळ दिलात आणि आपली ही खुली चर्चा ॲग्रोवनच्या podcast मार्फत लोकांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत नक्कीच जाणार आहे.
Thank you, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. हो, क्या बात है. Thank you, thank you very thank you, thank you, धन्यवाद, धन्यवाद.
हो, हो, हो. धन्यवाद. हो.